रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेतकरी चिंतामन पवार यांचे पाली तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू विकासकाकडून जमीन प्रकरणी फसवणूक झाल्याचा आरोप शेतकऱ्यावर पाच वेळा उपोषण करण्याची वेळ मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई नसल्याने संताप नियमानुसार कारवाई करू पाली तहसीलदार उत्तम कुंभार रायगडच्या सुधागड तालुक्यातील मोजे भेरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकीच्या हक्काच्या जमिनीसाठी तब्बल पाच वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे शेतकरी पवार यांनी सोमवारपासून पाली सुधागड तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे जीव गेला तरी मागे हटणार नाही असा इशारा शेतकरी चिंतामन पवार यांनी दिलाय शेतकरी चिंतामण शंकर पवार यांच्या खाजगी मालकीची जागा नंबर एकशे चार व एकशे सहा सजा आवंडे हद्दीत असून त्यालगत सर्वे नंबर एकशे एक एक पाच ही मिळकत विकासक पागुर देसाई यांची आहे कथित विकासक पागुर देसाई यांनी आपली मिळकत डेव्हलप करताना शेतकरी पवार यांच्या सर्वे नंबर एकशे चार व एकशे सहा या जागेवर अतिक्रमण करून बांधकामे केली असल्याचा आरोप उपोषणकर्ते शेतकरी चिंतामन पवार व कुटुंबीयांनी केली शेतकरी यांनी वारंवार याचा पाठपुरावा शासन दरबारी केला मात्र प्रशासनाकडून याची दखल घेतली गेली नाही पर्यायाने दोन हजार अठरामध्ये मध्ये शेतकरी पवार यांनी संविधानिक मार्गाने आमरण उपोषणाचे हत्यार उपसले व पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अॅट्रॉसिटी दाखल करण्यात आली मात्र असे असताना देखील संबंधित व्यावसायिकाने केलेली बांधकामे व कागदपत्रे नियमाला धरून नसल्याचे उपोषणकर्ते पवार यांचे म्हणणे आहे याबाबत महसूल विभागाकडून वारंवार तक्रारी करून कोणतीही कारवाई होत नसल्याचा संताप शेतकरी चिंतामन पवार व कुटुंबियांनी व्यक्त केला आहे या आंदोलनाला विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी पाठिंबा दर्शविलाय धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड तो कागद आहे तो कागद त्याच्यावर पोहोचत नाही एस एल आरएलआर कागद एसएलआर गेला पाहिजे पण तो एस एल आर जाता कलेक्टर ऑफिसला चाललाय काय सांगाल आपण पाली सुधागड तहसील कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसलेला आहात काय नाव आपलं आणि नेमकी आपली मागणी काय आहे माझं नाव चिंतामणी शंकर पवार मी भैरवगावचा रहिवाशी आहे माझी औंड्या अद्यामध्ये तीन सर्वे नंबर होते त्यातला एक सर्वे मी बिल्डर पागुर एक योग्य देसाई यांना विकला पण बिल्डरने डेव्हलप करताना माझ्या एकशे चार आणि एकशे चार दोन सर्वे नंबरमधील बारा बावीस गुंठ्या जागा त्यांनी अतिक्रमण केलं त्यासाठी मी सरकारी मोजणी टाकली तेव्हा मला समजलं की आपली बावीस गुंट्या जागेमध्ये अतिक्रमण आहे मी तहसीलदारांना यांना वेळोवेळी पत्र दिलं की बाबा माझ्या जाग्यात अतिक्रमण आहे जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलं जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रातून कलेक्ट तहसीलदारांना पत्र आलं की बाबा चौकशी करून पाणी करा तेव्हा चौक तहसीलदारांनी चौकशी करून त्याचे पूर्ण मेजरमेंट घेऊन अतिक्रमण झाले असं सिद्ध केलं त्याच्यानंतर भूमी अभिलेखने आम्हाला लेखी लिहून दिलं की ज्या सर्वेअरांनी मोजणी केली त्यांनी जाग्यावर न मोजणी करता टेबलावरच मोजणी केली त्यामुळं तिथे जो भूमी अभिलेखचा जो या आहे तो मला जास्त सतावतो कारण काय जर ती जागेवर मोजणी झाली असती तर माझ्या बावीस गुंठ जागेमध्ये अतिक्रमण झालं नसतं हे तहसील कार्यालयाला मी वेलोवेली सांगून त्याच्या लोकशाही मार्गातून उपोषण केलं पण तहसील कार्यालयातून खाली आश्वासनही मिळतात त्याच्या पलीकडे काय देत नाही आत्तासुद्धा आम्हाला आजच्या मीट उपोषणाला तहसीलदारांनी आम्हाला पत्र दिलं आम्ही आमची मागणी काय आहे तुम्ही मग आम्हाला पत्र काय देत आहे तुम्ही सरळ प्रांताला पत्र देत आहे कलेक्टरला ज्या भूमी अभिलेखने केलं आहे त्याला पत्र द्या टाउन प्लॅनिंगला पत्र द्या तर ते तहसीलदार कलेक्टर आणि प्रांताला पत्र देतात मग आता तुम्ही सांगा हे फिरवा फिरवायचं फक्त काम करतात आणि शेतकरी मी गरीब आहे मला ते वेठी धरण्याचं काम करतात काय सांगाल या ठिकाणी शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत आपण पाठिंबा दिला आहे काय नाव आपलं आणि काय भूमिका सुधागड तालुक्यातील पीडित शेतकरी चिंतामण शंकर पवार हे कालपासून नऊ तारखेपासून उपोषणात बसलेले आहेत तरी त्यांच्या या उपोषणासाठी माझं नाव स्वप्नील आनंद गायकवाड वंचित बहुजन आघाडी सुधागड तालुका अध्यक्ष या माझ्या सर्व कमिटीच्या वतीने आम्ही यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे गेली चार वेळेस शेतकरी उपोषणात बसला असून देखील या प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा न्याय त्यांना दिलेला नाही आहे त्यांच्या मागण्या अशा प्रकारे आहे आहेत की ज्या अधिकाऱ्यांनी कपरत बनवलेली आहे त्या कपरत बनवल्यामुळे त्यांच्या जागेमध्ये अतिक्रमण क्षेत्र झालेलं आहे आज जर त्या अधिकाऱ्यांनी कपरत बनवली नसती तर त्या जागेमध्ये एने प्लॉट झाले नसते आज शेतकरी गेले अनेक वर्ष या शासनासमोर न्याय मागत आहे त्याच्या जागेमध्ये अतिक्रमण झालेलं आहे हे शासन त्या बिल्डरला त्या बिल्डरवरती त्यांचा वरद हस हस्त आहे हे शा प्रशासन या पीडित शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीतला न्याय देत नाही आहे त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत तसेच शेतकऱ्याची मनस्थिती आत्ताच्या परिस्थितीमध्ये अशी आहे की या शासनाने त्या या शेतकऱ्याला पूर्ण आत्मदहन करण्यापर्यंत त्या म त्या व्यक्तीची आज मानसिकता बनलेली आहे त्या गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी उपोषण करत आहेत परंतु कोणत्याही प्रकारचा त्यांना न्याय मिळत नाही आम्ही वन जर या प्रशासनाने त्यांना न्याय दिला नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्याच्या बरोबर राहू